Anjali किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय तवसाचे धपाटे. म्हणजे ही जी वेलालाच काकडी असते बघा, तर अशा पद्धतीची काकडी आपण इथं आणलेली आहे. मोठ्या आकाराची काकडी आहे, थोडीशी पिकलेली आहे पिवळसर. ही ज्यावेळेस ही काकडी मोठी होती तेव्हा ही वेलालाच अशा पद्धतीची काकडी असते आणि ह्याचे वडे किंवा धपाटे चवीला एकदम छान होतात, मस्त लागतात. तर आज आपण ह्या काकडीचे मस्त असे धपाटे बनवणार आहे. त्यासाठी बघा आपल्याला इथं तांदळाचं पीठ लागणार आहे सगळ्यात आधी. तर तांदळाचं पीठ आहे हे मी तांदूळ रेशनचाच तांदूळ आहे, फक्त धुवून ह्याला कडकडीत वाळवून आपल्या घरगुती गिरणीवरनं दळून आणलेला आहे. तर अशा पद्धतीचं आपलं हे पीठ पाहिजे आपल्याला. त्यानंतर बघा लसूण पाकळ्या पाहिजेत आपल्याला, एक दहा ते पंधरा अशा छोट्या मोठ्या लसूण पाकळ्या घेतल्यात. सात आठ आपल्याला तिखट मिरच्या पाहिजेत. तुम्ही मिरची नाही टाकली तरी चालू शकते, धपाटे छान लागतात चवीला. त्यानंतर इथं बघा थोडी मुठभर कोथिंबीर घेतली ताजी कट करून आपण. एक चमचा आपल्याला जिरं लागल, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. तर इथं बघू शकता काकडी स्वच्छ धुवून आपण पुसून घेतलेली आहे. तर काकडी आपल्याला इथं मधोमध कट करून घ्यायची. तर इथं बघू शकता अशी आपली ह्यातलं बी आहे ते पूर्ण बघा पिकलेलं आहे आणि छान अशी ही काकडी धपाटे करण्याजोगी झालेली आहे. तर काकडी आपण इथं आता कट करून घेऊया. तर व्यवस्थित असे आपल्याला ह्याचे चौकोनी पीस तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा हे पीस कट करून घ्यायचे आपल्याला. आता आतलं बी ते आपल्याला काढून ठेवायचे. तर सर्व बी ह्यातलं आपण काढून घेऊया. काकडीला भरपूर असं पाणी आहे बघा. तर इथं बघू शकता काकडीचं बी मी इथं पूर्णपणे काढून घेतलेले. आता हे बी बघा व्यवस्थित असं आपण काढून घेतलंय. ह्या बियाला आपण इथं आता टाकून न देता आपण हे राखेमध्ये घुसळून ह्याला वाळवून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याचे पुन्हा आपण वेल लावू शकतो. तर काकडीचं बी आपण बाजूला ठेवूया. आता इकडे आपण काकडी किसायला घेतोय. तर बारीक किसणीने आपल्याला काकडी ती सर्व किसून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व काकडी इथे किसून घेणार आहे. तर इथं बघू शकता एकदम बारीक किसणीने आपण काकडी किसून घेतली. भरपूर असं ह्या काकडीमध्ये पाणी आहे बघा. तर पाणी आपल्याला पिळून घ्यायचंय. तर व्यवस्थित असं सर्व पाणी आपण इथं पिळून घेतलेलं आहे. पाणी फेकून न देता एका पातेल्यामध्ये आपण काढून ठेवणार आहे.
तर इथं बघू शकता जवळजवळ इथं बघा एका काकडीमध्ये एक अर्धा तांब्या पाणी निघालेलं आहे. तर पाणी आपण इथं एका पातेल्यात साईडला ठेवूया, ह्याचा आपण इथं पुढे वापर करणार आहे. तर काकडी एका परातीमध्ये सगळी मोकळी करून घेऊया. तर व्यवस्थित अशी काकडी ही सगळी मोकळी करून घ्यायची. त्यानंतर आता इथं कोथिंबीर घालून घेतेय. त्यानंतर आपण इकडे हिरवं वाटण बनवायला घेतोय. तर तीन चार इथं तिखट मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आपण. थोड्या लसूण पाकळ्या टाकल्यात दहा ते पंधरा आपण. त्यानंतर अर्धा चमचा जिरं आपल्याला इथं वाटून घ्यायचंय. तर बारीक असं वाटण इथं आपण करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण हे मिरची, जिरं आणि लसणाचं वाटण करून घेतलंय. तर जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे, जर लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही तुमच्या मनाने तुम्ही तिखट टाकू शकता. अगदी तिखट नाही टाकलं तरी हे काकडीचे धपाटे चवीला तितकेच छान लागतात. आता ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ आहे ते जेवढं बसन तेवढं आपण तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. शक्यतो ही धपाटे तांदळाच्या पिठाची चवीला छान लागतात. तर तांदळाचं पीठ जेवढं बसन तेवढं आपण इथं घालून घेतोय. तर बसन तेवढं इथं मी पीठ मिक्स करून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही आता काकडीचं जे पाणी आपण बाजूला ठेवले तेच पाणी आपण इथं थोडं थोडं हाताला घेऊन हे पीठ आहे ते आपण मळणार आहे. दुसरं पाण्याचा इथं आपल्याला वापर करायचा नाही. जे काकडीचं पाणी आपण पिळून काढले तेच पाणी आपल्याला इथं शेवटपर्यंत वापरायचे. तर इथं बघू शकता जेवढं बसन तेवढं आपण पीठ इथं काकडीमध्ये मळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे धपाट्याचं पीठ आहे ते मी तयार करून घेतलंय. आता पीठ बघा इथं मी जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं भिजायला ठेवलं होतं. आता एक स्वच्छ आपण कॉटनचा कपडा घेतलाय, कडेला तवा ठेवलाय आणि काकडीचं पाणी हाताशी घेतलंय. तेल लागणार आहे आपल्याला. तर जे काकडीचं आपलं निघालेलं पाणी आहे तेच आपण इथं कापडावर टाकून घेतलेलं आहे. आता जेवढ्या जाडीची किंवा जेवढ्या आकाराचे तुम्हाला धपाटे बनवायचे तेवढा तुम्ही इथं गोळा काढून घ्या आणि काकडीच्या पाण्यात आपण इथं थोडं थोडं हाताला लावून त्याने हे धपाटे ते आपण थापून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा जास्त जाड नाही जास्त पातळ नाही असे आपण इथं काकडीचे धपाटे इथे इथं बनवलेले आहेत. तर कॉटनचा कपडा घेऊन आपण हे धपाटे बनवले. तुम्ही डायरेक्ट तव्यावर पण बनवू शकता. तवा पण तापलेला आहे आपला. तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय मी. गॅस इथं बारीक केलेला आहे आणि असाच कपडा उचलून आपण हे धपाटे इथे इथं तव्यावर घालून घेतले. तर इथं बघू शकता गॅस आपण इथं मीडियम ठेवलेला आहे. कढईने थोडंसं तेल सोडूया.
त्यानंतर बघा पुन्हा तेल सोडून आपण इथं धपाटा येथे पलटी करून घेतलंय आणि पुन्हा ह्याच्यावर आपण थोडं थोडं तेल सोडून घेतलंय. गॅस आपण मीडियम ठेवलाय तोपर्यंत दुसरं धपाटं इकडं आपलं तयार झालेलं आहे. तर व्यवस्थित असं पातळसर हे धपाटं आपण इथं जास्त पातळ नाही किंवा जाड नाही, अगदी व्यवस्थित भाजता येतील अशी ही धपाटे आपण इथं थापून घेतलेली आहेत. आता पहिलेही धपाटं आपलं छान असं भाजलेलं आहे. आता आपल्याला काढायला हरकत नाही, आपण काढून घेऊया. आतपर्यंत हे छान असं मस्त झालेलं आहे. आता तर दोन्ही साईडने आपण ह्याला एकसारखं असं भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण धपाटा इथे काढून घेऊया. तर एका ताटामध्ये बघा हे काढून घेतलेले. तर दुसरंही धपाटा आपण त्याच पद्धतीने तव्यात टाकून घेऊ. खाली तेल सोडून घेऊया तव्यामध्ये. तर हे धपाटे बनवायला तेल पण खूप कमी लागतं आपल्याला. अगदी थोडं थोडं तेल सोडून हे धपाटे छान अशी होतात, तव्याला चिकटत नाहीत काही नाहीत. आणि अशा पद्धतीने दुसरंही धपाटा आपण इथं पलटी करून घेतले. तर इथं बघू शकता दुसरंही धपाटा असं छान असं तयार झालेलं आहे आपलं. तर दोन्ही बाजूने आपण एकसारखं इथं वालटून पलटून भाजून घेतोय, त्यामुळे आपली धपाटे इथे चवीला पण छान लागतात आणि आतपर्यंत छान होतात. तर अशा प्रकारे सर्व धपाटे मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा तुम्ही जून काकडी आणून त्याची छान अशी धपाटे बनवून बघा, चवीला खूप छान लागतात. तर एका ताटामध्ये आपण दही घेतलंय. अगदी तुम्ही दही नाही घेतलं तरी नुसती खाल्ली गरम गरम तरी ही चवीला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे धपाटे तुम्ही डब्यासाठी बनवा किंवा नाश्त्यासाठी बनवा. आणि पहिली गोष्ट, अशा काकड्या म्हणजे वर्षातनं एकदाच मिळतात. तर अशी काकडी बघा, जून काकडी आणून आपण छान हे धपाटे बनवले. जी काकडी वेलालाच पिकली पिकती त्या काकडीचे धपाटे तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.